नमस्कार मित्रांनो, Science Baba यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसापासून आपण बघतोय की आपल्याकडे एक अपडेट होती की आदिवासी पेसा कायमस्वरूपी पदभरतीकरिता सात जुलै दोन हजार पंचवीसपासून पालघर या जिल्ह्यातून M H forty eight national highway forty eight Charoti या ठिकाणापासून ते मुंबई मंत्रालय या ठिकाणापर्यंत लॉंग मार्च करण्याचे नियोजन आदिवासी उमेदवारांनी केलेलं होतं. तर मित्रांनो, हे आंदोलन होणार की नाही याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सखोल पाहणार आहोत. मित्रांनो, काल दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी या आदिवासी सतरा संवर्गीय पेसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांची आदिवासी विकास मंत्र्यांसोबत चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये नेमकं काय निष्पन्न झालं, हे आंदोलन होणार की नाही हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पत्रा पत्राबद्दल आपण बघणार आहोत आणि त्या पत्रावरून आपण ठरवूया किंवा आपण आपल्याला सखोल माहिती मिळेलच की हे आंदोलन होणार की नाही. तर बघा मित्रांनो, दिनांक चार तारखेला बघा हे पत्र निघालेलं आहे, मंत्री आदिवासी विकास यांचे कार्यालय महाराष्ट्र शासन. आणि हे पत्र मित्रांनो या आदिवासी विकास मंत्री यांच्या कार्यालयातून कोणाला दिलेलं आहे तर अध्यक्ष आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटना यांना दिलेलं आहे. तर बघा मित्रांनो, नेमकं हे पत्र काय म्हणतंय, यांचे विषय बघा मित्रांनो काय होता की आदिवासी पेसा तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्याबाबत जी आदिवासी कर्मचाऱ्यांची मागणी होती. तर बघा मित्रांनो, नेमकं पत्रात काय म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयान्वये आपले दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजीचे निवेदन प्राप्त झाले. सदर निवेदनात आदिवासी पेसा तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील मानधन कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्यासंदर्भात चारोटी नाका पालघर ते मुंबई मंत्रालय पायी बिऱ्हाड मोर्चा दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढण्याबाबत आपण निवेदनात नमूद केलेले आहे. म्हणजे मित्रांनो, आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटनेने मंत्री आदिवासी विकास मंत्री महोदयांना दोन तारखेला दोन जुलै रोजी जे निवेदन दिले होतं त्यात त्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही आम्हाला नियमित सेवेत सामावून घेण्याकरिता आम्ही एक लॉंग मार्च पायी बिऱ्हाड मोर्चा काढत आहोत चारोटी या ठिकाणापासून ते मुंबई मंत्रालयापर्यंत. तर तोच उल्लेख या ठिकाणी या मंत्री महोदयांनी केलेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की तरी सदर प्रश्नावर योग्य तोडगा काढण्याच्या अनु अनुषंगाने माननीय मंत्री महोदयांनी आज दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे मंत्रालयीन दालन क्रमांक पाचशे दोन मुख्य येथे प्रतिनिधींना भेटीकरिता वेळ दिलेली आहे. तरी आपण प्रतिनिधींसह उपस्थित राहण्याबाबत आपणास विनंती आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री महोदयांनी आदिवासी सतरा संवर्गीय पेसा कर्मचारी संघटनेला या आंदोलनाबाबत आणि त्यांच्या प्रश्नांबाबत योग्य तोडगा काढण्यासाठी काल दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी भेटीकरिता वेळ दिलेली होती. तर मित्रांनो, ही भेट त्या ठिकाणी झालेली आहे आदिवासी विकास मंत्र्यांसोबत. या आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटनेची भेट झालेली आहे, चर्चा झालेली आहे आणि या चर्चेत काय निष्पन्न झालं ते आपण पुढील पत्रात बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, पुढील पत्र काय आहे. आणि मित्रांनो, हे पत्र ललित कुमार वऱ्हाडे हे खाजगी सचिव आहेत, त्यांनी काढलेलं होतं. बघा मित्रांनो, आता यांची चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतर नेमकं काय निष्पन्न झालं ते आपण पुढील पत्रात बघूया. तर बघा बघा मित्रांनो, पुढील पत्र काय आहे. हे मी पत्र मित्रांनो चर्चा झाल्यानंतर काढलेलं आहे, कालचंच आहे, चार जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं. इथे विषय मित्रांनो तोच आहे की आदिवासी पेसा तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्याबाबत. बघा मित्रांनो, काय निष्पन्न झालं या ठिकाणी. तर मित्रांनो, हा पहिला उतारा तोच आहे की आपल्या आदिवासी पेसा तेरा जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी चारोटी नाक्यापासून ते मुंबई मंत्रालयापर्यंत बिऱ्हाड मोर्चा काढण्याचे निवेदन दिलेलं होतं. त्यानुसार सदर प्रश्नावर तोडगा काढण्याच्या अनुषंगाने मंत्री मंत्री महोदयांनी आज दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी प्रतिनिधींना भेटीकरिता वेळ देऊन त्यांच्याशी चर्चा केली. म्हणजे मित्रांनो, आदिवासी विकास मंत्री महोदय आणि आदिवासी सतरा संवर्ग पेसा कर्मचारी संघटना यांची चर्चा या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, सदर बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. म्हणजे मित्रांनो, या आदिवासी सतरा संवर्ग कर्मचारी संघटना आणि आदिवासी विकास मंत्री यांनी जी चर्चा केली या आंदोलनाबाबत, ती चर्चा सकारात्मक झाली. म्हणजे मित्रांनो, काहीतरी चांगली न्यूज, गुड न्यूज या आदिवासी उमेदवारांना दिलेली आहे. पुढील चर्चेच्या अनुषंगाने सोमवार अथवा मंगळवार या दिवशी आपणास चर्चेसाठी दिनांक, वेळ व स्थळ यथावकाश कळवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, या आदिवासी सतरा संवर्ग कर्मचारी संघटनेची एकच मागणी होती की आमची भेट माननीय मुख्यमंत्री महोदयांशी झाली पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही आंदोलन करत आहोत. तर मित्रांनो, कदाचित या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री म्हणतात की आम्ही तुमची भेट आदिवा आपले राज्याचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांशी तुमची भेट करून देऊ, असे यांनी या ठिकाणी मान्य केलेले आहे. आणि त्यानुसार त्यांना सोमवारी किंवा मंगळवारी योग्य ती वेळ, दिनांक आणि स्थळ सांगण्यात येईल असं या पत्रात उल्लेख केलेला आहे. हे पत्र देखील मित्रांनो आदिवासी विकास म मंत्र्यांचे खाजगी सचिव ललित कुमार वऱ्हाडे यांनी काढलेलं आहे. तर मित्रांनो, हे पत्र या ठिकाणी दाखवून देत आहे की या ठिकाणी एक योग्य सकारात्मक चर्चा झालेली आहे हे समजते. मित्रांनो, अजून एक पत्र आहे बघा, दुसरं पत्र आलेलं आहे यांचंच बैठकीनंतरचं पत्र मित्रांनो आहे. ते काय बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, हे पत्र काय सांगतंय या ठिकाणी. हे पत्र देखील मित्रांनो आदिवासी विकास मंत्र्यांचंच आहे, कालचंच जे बैठक झाल्यानंतरचं पत्र आहे. विषय मित्रांनो पुन्हा तोच आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये ते काय म्हणतायत. हे पत्र मित्रांनो स्वतः डॉक्टर अशोक उईके म्हणजे आदिवासी विकास मंत्री महोदय यांनीच काढलेलं आहे. बघा ते मित्रांनो काय म्हणतायत. उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की पेसा क्षेत्रातील भरतीबाबतचे न्यायालयीन प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. ही बाब आपणा सर्वांना ज्ञात आहे. बघा मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी जे काही आदिवासी उमेदवारांची पेसा भरती थांबलेली आहे ते थांबण्याचे कारण एकच आहे की आदिवासींच्या भरतीवरती काही बिगर आदिवासी समाजाने सर्वोच्च न्यायालयामध्ये एक प्रकरण याचिका टाकलेले आहे, त्याच्यामुळे ही भरती थांबलेली आहे असं या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री महोदय म्हणतायत. पेसा भरती करून तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेण्याबाबत चारोटी नाका पालघर ते मुंबई मंत्रालय मुंबई पायी बिऱ्हाड मोर्चा दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी काढत असल्याबाबत आपण निवेदन सादर केले आहे. म्हणजे मित्रांनो, या आदिवासी उमेदवारांनी सात जुलैपासून आम्ही आंदोलन करणार आहोत, पालघर जिल्ह्यातून चारोटी या ठिकाणाहून मुंबई मंत्रालयापर्यंत आम्ही पायी बिऱ्हाड मोर्चा काढत आहोत असं निवेदन त्यांनी मंत्रालयात सादर केलेलं होतं. बघा मित्रांनो पुढे की सदर निवेदनाच्या अनुषंगाने आज दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास मंत्री यांचे मंत्रालयीन दालन क्रमांक पाचशे दोन येथे दुपारी साडेचार वाजता आपल्या संघटनेच्या प्रतिनिधीबरोबर प्रस्तावित बिऱ्हाड मोर्चाबाबत सविस्तर चर्चा झाली. म्हणजे आदिवासी विकास मंत्री महोदय आणि आदिवासी सतरा संवर्गीय पेसा कर्मचारी संघटना यांची बैठक दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी झालेली होती. त्यास अनुसरून कळवण्यात कळवण्यात येते की पेसा क्षेत्रातील भरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात जे प्रकरण प्रलंबित आहे त्या प्रकरणामध्ये कायदेशीर प्रक्रिया पार पाडून त्वरित सकारात्मक मार्ग काढण्याच्या अनुषंगाने निश्चित प्रयत्न केले जातील. म्हणजे मित्रांनो, जे काही कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टात जे काही याचिका पडलेली आहे त्या त्याच्यावर का कायदेशीर प्रक्रिया करून याच्यावरून योग्य तो मार्ग काढण्याचा निश्चित प्रयत्न करू असं या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री महोदय म्हणतायत. व पेसा क्षेत्रातील भरतीच्या अनुषंगाने सकारात्मक मार्ग काढण्यासाठी पुढील पंचेचाळीस दिवसात शासनाकडून निश्चित प्रयत्न केले जातील असे नमूद करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, आदिवासी विकास मंत्री महोदय म्हणतात की आम्ही पंचेचाळीस दिवसात या प्रश्नावर तोडगा काढू आणि तुम्हाला न्याय देऊ असे यांनी एक प्रकारे पंचेचाळीस दिवसाचे अल्टिमेटम हे आपल्या आदिवासी उमेदवारांनी दिलेलं आहे. म्हणजे ते पण लेखी दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की पंचेचाळीस दिवसात काही ना काही निर्णय लागणार आणि आदिवासी उमेदवारांना न्याय मिळणार.
पुढे ते म्हणतात की शासनास सकारात्मक प्रयत्न करण्यासाठी पंचेचाळीस दिवसांचा वेळ देण्यात यावा व आपला नियोजित बिऱ्हाड मोर्चा स्थगित करावा अशी विनंती सर्व आदिवासी बांधवांना करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री म्हणतात की शासनास सकारात्मक प्रयत्न करण्यासाठी पंचेचाळीस दिवसांचा वेळ देण्यात यावा, म्हणजे आम्ही पंचेचाळीस दिवसात तुम्हाला योग्य तो न्याय देऊ, पण परंतु आम्हाला तेवढे दिवस की काम करण्यासाठी योग्य तो निकाल लावण्यासाठी देण्यात यावे आणि तोपर्यंत तुमचा बिऱ्हाड मोर्चा स्थगित करावा अशी विनंती या आदिवासी सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी विकास मंत्री महोदयांनी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने मित्रांनो, आदिवासी सतरा संवर्गीय पेसा कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य या सर्वांनी चर्चा करून या आदिवासी विकास मंत्री महोदयांना मान देऊन हा बिऱ्हाड मोर्चा जो आहे तो स्थगित करू किंवा पुढे पुन्हा हाच जर का आमची मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही पुन्हा हे आंदोलन सुरू करणार आहोत असं यांनी निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, यावरून एवढंच समजतंय की हे उमेदवार, आदिवासी उमेदवार जे आहेत ते हे आंदोलन त्वरित थांबवत आहेत, परंतु हे आंदोलन पुन्हा सुरू होईल. मित्रांनो, एकच आशा करूया की या पंचेचाळीस दिवसात आदिवासी मित्र उमेदवारांना, मित्रांना, भगिनींना योग्य तो न्याय मिळेल आणि त्यांना या त्यांच्या नोकरीसाठी कायमस्वरूपी त्यांना आदेश मिळतील अशी आपण आशा करूया. धन्यवाद.